डोक्यावर तुळशी वृंदावन, माऊलीचा गजर, विनेकरी टाळकरीचा अखंड नाद अशा उत्साहपूर्ण वातावरणात रविवारी विविध शहरातून निघालेल्या दिंड्या सातपूरला दाखल झाल्या. वारकऱ्यांच्या अखंड हरिनामामुळे सातपूर नगरी भक्तिमय वातावरणात दुमदुमली आहे. विविध सामाजिक राजकीय संस्थासह घरोघरी दिंड्याचे स्वागत करण्यात येत आहे. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यात्रा उत्सव मंगळवारी दिनांक सहा रोजी साजरा होत आहे. त्याच अनुषंगाने एक दोन दिवस अगोदरच रामकृष्ण हरी जय हरी विठ्ठल असा गजर करत वारकऱ्यांच्या दिंडीच्या सातपूर नगरीत दाखल झाल्या. आलेल्या वारकऱ्यांचे सातपूर विभागातील अनेक राजकीय सामाजिक संस्थांकडून स्वागत होत आहे. महाराष्ट्र वारकरी मंडळाच्या वतीने प्रत्येक दिंड्याचे स्वागत करण्यात येत आहे. माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या हस्ते प्रत्येक दिंडीस संत निवृत्तीनाथ महाराज यांची प्रतिमा तसेच शाल व श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. यासाठी पपाया नर्सरी येथे मनोरमा उभारण्यात आला असून महाराष्ट्र वारकरी महामंडळ शहराध्यक्ष हबप धनंजय महाराज रहाणे, जिल्हाध्यक्ष हबप श्रावण महाराज अहिरे, जिल्हा सचिव हबप लहू महाराज अहिरे, सिन्नर तालुका अध्यक्ष हबप अरुण महाराज दराडे, जिल्हा कार्याध्यक्ष हबप दत्तात्रय महाराज डुकरे, हबप चंद्रकांत महाराज आहेर, हबप सुभाष महाराज बच्छाव, हबप भास्कर महाराज बंदावणे आदींनी परिश्रम घेतले. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
तू पण घेतो का ज्ञानेश्वर? महाराष्ट्र वारकरी मंडळाच्या वतीनं संत श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेसाठी ज्या दिंड्या चाललेल्या आहेत महाराष्ट्रभरातून, त्यांचं स्वागत या ठिकाणी राणे सर आणि आहिरे सर, सानप ही सगळी मंडळी महाराष्ट्र वारकरी मंडळाची गेल्या वर्षापासून अतिशय सुंदर असं नियोजन करून आलेल्या वारकऱ्यांचं स्वागत करतात. खरं तर हा महाराष्ट्रात साधू संत महंतांचा आहे. त्या दृष्टिकोनातून वारकरी पंथाचं काम पुढे चालू राहावं आणि त्या दृष्टिकोनातून ही मंडळी अतिशय सुंदर असं नियोजन करते आणि त्या कार्यक्रमाला सर्वांना या ठिकाणी बोलावून मला सुद्धा बोलवतात, त्याबद्दल मी या मंडळाचा आभारी आहे. असं जे कार्य चालू राहावं, त्यांच्या कार्याला माझ्याकडून शुभेच्छा.
मौनबद्धप्रत्यताम सुवल्क कपटाम संसक्तमृछटाम आछिन्नामरसकटाम मखपाटाम मध्यस्थ गोदातटाम सीता सन्निकटाम सुलक्ष्मण भटो वामांगे पुरोत्कटाम रामाख्याम प्रगटाम कुतुड जनताम देवीं भजपवेटाम. आज या ठिकाणी महाराष्ट्र वारकरी महामंडळाच्या वतीने जो संत निवृ संत निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडी सोहळा असतो, त्या सोहळ्यातील प्रत्येक दिंडीचं स्वागत व्हावं आणि त्या दिंडीचा सन्मान व्हावा यासाठी दोन दिवस म्हणजे चार आणि पाच, दिनांक चार आणि पाच या दोन दिवशी प्रत्येक दिंडीचा सन्मान संपूर्ण नाशिक जिल्हा कमिटी आणि तालुका कमिटीच्या वतीने होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला सहकार्य करणारे आमचे दिनकर अण्णाजी पाटील यांचं जे सहकार्य असतं, म्हणून कार्यक्रम करत असताना, कार्य करत असताना राजे आश्रय आश्रयाशिवाय हा कार्य होत नसतो, म्हणून अण्णांचं महाराष्ट्र वारकरी महामंडळाच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो आणि आमचं कार्य असंच पुढे चालत राहू.
निवृत्तीनाथ महाराज यात्रोत्सवाच्या निमित्तानं रविवार आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र वारकरी महामंडळाच्या वतीनं पाच चार आणि पाच तारखेला संपूर्ण दिवसभरामध्ये ज्याही दिंड्या यात्रेनिमित्त येणार आहे त्या प्रत्येक दिंडीचा संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची उत्कृष्ट अशी प्रतिमा देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी महाराष्ट्र वारकरी महामंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे. आणि गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी सन्माननीय दिनकरांना पाटील यांनी आम्हाला सर्व अनुमती आणि सर्व प्रकारची अशी दरवर्षीप्रमाणे भरपूर अशी मदत केलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर प्रत्येक या नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक धार्मिक उत्सव त्यांच्या माध्यमातून होत असतात. आणि मी आजच्या या पवित्र दिनानिमित्त सर्व आमच्या वारकरी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं विनंती करतो संतश्रेष्ठ निवृत्तीनाथाला की पुढील वर्षी अण्णा या व्यासपीठावर खासदार झालेले असावेत, एवढी आमच्या सर्व वारकऱ्यांच्या वतीनं मी निवृत्तीनाथांना प्रार्थना करतो व आपणा सर्वांना विनंती करतो की हे आपलं देखील कर्तव्य आहे आणि मग धार्मिक व्यक्तिमत्व असं आपण सर्वांनी उपस्थित राहावं. धन्यवाद.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.